प्रसंग स्वामी समर्थ आणि गुरुकृपा. एका गरीब ब्राह्मणाने स्वामी समर्थांकडे येऊन आपली व्यथा मांडली. त्याला उपजीविकेसाठी काहीच साधन मिळत नव्हते. कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहून शांतपणे विचारले, तुझ्या घरी काय आहे? ब्राह्मण म्हणाला, स्वामी, माझ्या घरी एक जुना लोखंडी कळशीचा तुकडा आहे, जो कोणत्याच उपयोगाचा नाही. स्वामी समर्थ म्हणाले, जा, तो तुकडा विकून त्यातून मिळणाऱ्या पैशाने तेल खरेदी कर आणि रात्री एक दिवा लावून गुरूंच्या चरणी प्रार्थना कर. ब्राह्मणाने स्वामींच्या आज्ञेप्रमाणे केले. काही दिवसांनी त्याच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडू लागले. त्याला काम मिळाले, कुटुंबाची स्थिती सुधारली आणि हळूहळू तो सुखी झाला. त्याला समजले की गुरूंच्या कृपेने आणि श्रद्धेने जीवनातील अडचणी दूर होतात. शिकवण. स्वामी समर्थांनी हा प्रसंगातून दाखवून दिले की श्रद्धा आणि गुरुकृपेमुळेच संकटावर मात करता येते. जे काही आहे त्याचा आदर करा, त्याचा उपयोग करा आणि गुरुवर विश्वास ठेवा, तुमचे कल्याण होईल.